परंपरेमध्ये घडलेला हा प्रसंग आहे. आमचे पणजोबा सद्गुरू श्री महिपती महाराज हे त्यावेळी गादीवर होते. सव्वाशे वर्षाखालचा काळ आहे. महाराज पंढरपूरला चातुर्मासाला गेले. मी सुरुवातीला सांगितलं, देगलूर पंढरपूर पायवारी घेऊन महाराज गेले. पंढरपूरला गेल्यानंतर चातुर्मासासाठी तिथं महाराज वास्तव्याला राहिले मठामध्ये. जुन्या काळी असं होतं, पंढरपूरला वारीला माणसं निघाली, भाविक निघाली का ते चातुर्मास करूनच परत यायची, कारण परत यायची काही साधना सोय नव्हती त्याच्यामुळं, आणि परत येणं सुद्धा कठीण. म्हणून महाराजासोबत जेवढी मंडळी निघायची तेवढी चातुर्मासाला तिथंच, आणि मग चातुर्मास झाल्यानंतर परत परतीच्या वारीला महाराजांसोबत यायची. एका चातुर्मासामध्ये झालं असं, आता रोज नित्यनियम महाराजांचा चालू, रोज संध्याकाळी चार ते सहा चक्री भजन व्हायचं, आल्यानंतर ज्ञानेश्वरी व्हायची, दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही ठरलेले असायचे ते सगळे नित्य नित्यक्रम व्हायचे. एका दिवशी महाराज ज्यावेळी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये भजन करून पांडुरंगाच्या दर्शनाला गेले, त्यावेळी तिथली जी पुजारी मंडळी होती, बडवी मंडळी होती, ती म्हणायला लागली, महाराज आम्हाला थोडासा वेळ आपला पाहिजे, आमच्यासाठी एक दहा मिनिटाचा वेळ तेवढा सांगा, कधी यावं आम्ही, कारण आपण दिवसभर व्यस्त असता, आपली साधना चालू असते, आपल्याकडे येणारी मंडळी असतात, घरी पंक्ती असतात, प्रसाद असतो, आपल्याकडे वेळ नसतो, एक दहा मिनिटाचा वेळ सांगा, कधी यावं आम्ही. त्यावेळी महाराजांनी सांगितलं, बाबा आज रात्री ज्ञानेश्वरी आमचं प्रवचन झाल्यानंतर पंगत होते, पंगत झाल्यानंतर नऊ वाजता आपण सगळ्यांनी रात्री यावं. रात्री नऊ वाजता ही बडवे मंडळी आली, पुजारी मंडळी आली. म्हणे काय अडचण आहे देवा सांगा. म्हणे अडचण ही आहे महाराज, म्हणे गेल्या आठ दिवसापासून आम्ही पाहतो देवाचा जो श्री विग्रह आहे, म्हणजे जी मूर्ती आहे पांडुरंगाची, ती दिवसा एवढी उष्ण व्हायला लागली, एवढी गरम व्हायला लागली, आम्ही जवळ जाऊन हात लावल्या लावल्या ती पोळायला लागली. म्हणजे आम्हाला हे जाणवायला लागले या चार दोन दिवसामध्ये, आठ दिवसामध्ये देवाला रोज ताप येतो, ताप येतोय. आता हा ज्वर जो देवाला येतो तो घालवायचा कसा? आम्ही सगळे उपचार केले, उटी लावून पाहिलं काही परिणाम झाला नाही, औषध काढे देऊन पाहिलं काही परिणाम झाला नाही, वेगवेगळ्या सेवा करून पाहिल्या काही उपयोग झाला नाही, मंत्रतंत्र सगळं पाठ करून झाले, काही उपयोग नाही. काय करावं? आपण ज्ञानी आहात म्हणून आपल्याकडे आलोय, म्हणे आपण भक्तही आहात, ज्ञानी आहात, उपासक आहात, आपण आम्हाला मार्गदर्शन करा. महाराज म्हणाले मला थोडासा वेळ द्या, एकदम तुम्ही प्रश्न विचारलाय, याच्याकडे मला माझ्याजवळ उत्तर नाही, एक दिवसाभराचा वेळ द्या, उद्या संध्याकाळी नऊ वाजता परत या. दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा ही सगळी बडवी मंडळी आली. महाराज म्हणाले काही सापडला का याच्यावर पर्याय? महिपती महाराजांना सांगितलं एक पर्याय सापडल्यासारखा वाटतो, एकदा करून बघू आपण. मला वाटतं हा पर्याय जर आपण आचरणात आणला तर नव्वद टक्के ते पंच्याण्णव टक्के आपलं काम होईल, पाच टक्के सांगता येत नाही. काय करायचं महाराज, काय करावं लागेल? सद्गुरू महिपती महाराजांनी सांगितलं काही करायचं नाही, उद्या सहा वाजता मी सकाळी नगर प्रदक्षिणेला जात असतो, त्यावेळी आपण सगळ्यांनी सहा वाजता एक मोठं भांड भरून जे देवाला तुम्ही चंदन लावता ते चंदन उगाळून, ओलं चंदन उगाळून त्या भांड्यात भरून आणायचं, जे उटी लावली जाते देवाला तसं.
ते चंदन माझ्याकडे घेऊन या आणि माझ्यासोबत एक दोन चार पुजारी मंडळी, बडवे मंडळी या, मी तुम्हाला पुढे सांगतो. सकाळी बरोबर ती सगळी मंडळी भांडभर चंदन उगाळून घेऊन आली. महाराज प्रदक्षिणेला निघाले, सगळेच मंडळी त्यांच्यासोबत निघाली. प्रदक्षिणा करत करत महाराज पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पुंडलिकरायचं मंदिर आहे, त्या मंदिराच्या अलीकडं आमच्या मूळ पुरुषांची समाधी आहे. दगडी अशी तिथं हे आहे मंदिर आहे, आत महाराजांची बसलेली मूर्ती आहे. चक्रीभजन करून महाराज तिथं बसलेत, मांडीवरती वीणा आहे आणि डोळे झाकून बसलेले सद्गुरू श्री गुंडा महाराज अशी त्यांची मूर्ती आहे. मग महाराजांनी तिथं पुंडलिकरायचं दर्शन घेतलं आणि या समाधी मंदिरात आले आणि सगळ्या बडवे आणि पुजाऱ्याला सांगितलं, या मूळ पुरुष सद्गुरू श्री गुंडा महाराजांच्या सगळ्या अंगाला चंदन लावा. देवाला जसं उटी लावतात तशी उटी द्या महाराजांना लावा. सगळ्या अंगाला महाराजांच्या त्या उटी ज्यावेळी बडवे आणि सेवाधारी मंडळींनी लावली त्यावेळी महिपती महाराजांनी सांगितलं, आता आज देवाच्या अंगात ताप भरतो का एवढं सांगा. ती उटी लावून महाराज प्रदक्षिणा करून घरी आले. घरी त्यांचे नित्यक्रम चालू झाले. बडवे मंडळी गेली. सकाळपासून देवाकडे सारखं लक्ष, सारखं देवाच्या अंगाला हात लावून बघायला लागले, अंग गरम झालं का, अंग गरम झालं का, अंग गरम झालं का, अंग गरम. संध्याकाळी महाराजांचं भजन सुरू झालं चार वाजता. सहा वाजता महाराजांनी भजन संपवलं, देवापाशी आले. देवापाशी आल्यावर बडवे लोकांनी विचारलं, काय झालं, आज ताप आला का देवाला? म्हणे अजिबात आला नाही. चंदन लावलं कुणाला? सद्गुरु गुंडा महाराजाला. आणि ताप कुणाचा कमी झाला? देवाचा. सांगतो कशासाठी, एखाद्या वेळी देवाची केलेली सेवा देवाला प्राप्त होत नाही, पण संतांची सद्गुरूची केलेली सेवा देवाला प्राप्त होते. महाराज म्हणतात, ऐसा संताचा महिमा, असा हा संताचा महिमा आहे. असा संताचा महिमा महाराजांनी अभंगाच्या प्रत्येक चरणातून थोडा थोडा आपल्याला सांगितला. का सांगितला? कारण महिमा आपल्याला कळाला तर आपल्याला संत कळतील आणि संत कळाले तर संतांच्या जवळ जाऊन.